विद्यानिकेतन प्रशालेत बालिका दिन साजरा. मोहोळ तालुक्यातील मसले चौधरी येथील विद्यानिकेतन प्रशालेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माता पालक राधा भोसले या होत्या. प्रारंभी उद्योजक युवराज कादे यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रशालेतील विद्यार्थिनींनी लेझिम नृत्य, टिपरी नृत्य, विनोदी उखाणे, भाषण असे विविध कलागुण सादर करून उपस्थित लोकांची मने जिंकली. आंतरशालेय क्रीडा स्पर्धेत यशस्वी झालेल्या खेळाडूंना विवेक फंड शिवानंद बोदले यांच्यातर्फे ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक राजेंद्र जाधव, रावसाहेब पाटील, शिवानंद बोदले, कांत हजारे, रविकांत साबळे, कांचन पवार, अंजना पोटरे, शहाजी आतकरे, नागनाथ चौरे, गोविंद जांभळे यांनी परिश्रम घेतले. महिला पालक शोभा अंधारे, उमा अंधारे, प्रतीक्षा भोसले, लक्ष्मी नागटिळक, सोनाली आतकरे, सुमन चव्हाण, शीतल पोटरे, सानिका सिरसट, प्रिया चव्हाण, गौरी शिरसट यांचीही यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांचन पवार यांनी केले, तर शेवटी आभार रावसाहेब पाटील यांनी मानले.